सोलापूर जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून टेंभुर्णी पोलीस ठाण्यास आलेल्या पाच लाख रुपयांचे सात संगणक व तीन प्रिंटरचा लोकार्पण माजी आमदार बबनराव विठ्ठलराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस ठाण्यात संगणक मिळावेत यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची मागणी होती. त्यानुसार माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या शिफारशीवरून संगणकसाठी जिल्हा नियोजन मंडळाकडून निधी मंजूर करण्यात आला होता. यामध्ये सात एच पी कंपनीचे ऑल इन वन संगणक व लेझर कंपनीचे तीन प्रिंटरचा समावेश आहे. यावेळी माजी आमदार बबनराव शिंदे यांनी सध्या संगणक युग असून याचा सामान्य जनतेसाठी वापर व्हावा असे म्हटले तर पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य तथा भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन तुकाराम ढवळे, पोसई कुलदीप सोनटक्के, पोसई अजित मोरे, मार्केट कमिटीचे धनंजय मोरे, सहाय्यक पोलीस फौजदार विलास रणदिवे, नोटरीचे ॲडव्होकेट संतोष कानडे, पत्रकार सदाशिव पवार, संतोष पाटील, आबा साळुंखे, नाथा सावंत, ॲडव्होकेट मंगेश देशमुख, टेंभुर्णी ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रतिनिधी सतीश नेवसे, टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर खरात, सचिन होदाडे, सोमनाथ तांबे, आरपीआयचे माजी जिल्हा उपाध्यक्ष जयवंत पोळ, टेंभुर्णीचे माजी सरपंच दत्तात्रय देवकर, रोहित देशमुख, वडार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार धोत्रे यांच्यासह पोलीस कर्मचारी बिरुदेव मार्कंड, भास्कर गरड, बिरुदेव हजारे, सुनील सरडे, संजय पांडेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनोद साठे, गणेश जगताप, नितीन डखवले, मुकुंद तांबोळी, नितीन तळेकर, विशाल शिंदे, राजेश लांडगे, दत्ता पवार, हनुमंत जिंजे, पोलीस नाईक व पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण साठे, प्रसाद अनुभुले, सचिन साळुंके, महेश साळे, प्रशांत किरवे, गणेश इंगोले, उमेश खराडे उपस्थित होते. एजी चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
देण्यात आलेले आहेत आणि जगच ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळं पण हे कम्प्युटर आपल्याला दिलेले आहेत. काय सांगाल?
आज रोजी आदरणीय दादांच्या अ, सहकार्यानं आज आमच्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला सात मॉनिटर्स आणि तीन जे अ, हे आहेत मिळालेले आहेत, तीन प्रिंटर्स मिळालेले आहेत. तर मी सुरुवातीला दादा त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सोलापूर जिल्हा घटक अ, माननीय S P sir, additional S P sir आणि संपूर्ण आमचे जे स्टाफ आहेत यांच्यामार्फत मी दादाचं आभार व्यक्त करतो.
इथून अ, टेंभुर्णी पोलीस स्टेशनला अ, सात कम्प्युटर प्रिंटर अ, देण्यात आलेलं आहे. अ, काय कारण होतं की प्रत्येक अ, वेळेस तुम्ही कुठला तरी काहीतरी हातभार लावत असता आणि स्नेहबंध किंवा कुठेतरी अ, सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतात?
टेंभुर्णी पोलीस स्टेशनला अधिक जलद गतीनं काम होण्यासाठी भविष्यकाळामध्ये ऑनलाईन फिर्यादी आता द्या चालू झालेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये यायची सुद्धा गरज नाही, ऑनलाईन फिर्यादी चालू झालेली आहे. त्याचबरोबर अनेक नवीन कायदे आलेले आहेत आणि ह्या सगळ्यासाठी म्हणून हे कॉम्प्युटर, संगणक प्रत्येक ऑफिसमध्ये असणं महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं टेंभुर्णीचे पी आय पाटील साहेब आणि सोलापूरचे आपले एस पी साहेब कुलकर्णी साहेब या दोघांनी मला विनंती केली की आपण ह्या पोलीस स्टेशनला संगणक आपल्या आमदार फंडातून द्यावेत आणि त्याप्रमाणे हे संगणक आमदार फंडातून टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. भविष्यकाळामध्ये आणखीन जलद गतीनं सामान्य लोकांना न्याय मिळवण्यासाठी म्हणून टेंभुर्णी पोलीस स्टेशन प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे. सगळ्या आमच्या सगळ्या कर्मचाऱ्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.